Hello, welcome to my new vlog.
पहिलं गाडी नीट चालव ना.
क्या बोला तूने?
Thumbnail पाहिलं का? लेडीजने गाडी शिकावी का नाही?
नहीं.
संजू बाबा किती जरी नाही बोलला तो भी मैं गाडी चलाऊंगी. म्हणूनच सकाळी लवकर उठून स्वयंपाक आवरून घेतला. त्यातच रेवांशची मध्ये मध्ये लोडबोड चालू होती. नवरोबांना कालच रेडी केलं होतं गाडी शिकवण्यासाठी, म्हणून त्यांनी पण गाडी धुवून रेडी केली होती. ही आहे आमची स्विफ्ट गाडी. गाडी बाहेर काढता डिझेल भरायला पंपावर नेली आणि बॉम्ब टाकला.
दे पैसे दे, तुला गाडी शिकायची आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
मजाक करून झाल्यावर जवळच्याच मोकळ्या ग्राउंडवर शिकायला घेऊन गेलो.
पहिलं गाडी नीट चालव ना.
ए, उतर.
याची मस्ती झाल्यावर ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसले. गाडीची बेसिक माहिती असल्यामुळे, म्हणजेच क्लच, ब्रेक, गेअर, त्यामुळे चालवायला सोपी जाईल असं वाटणार तोवर परत बॉम्ब.
पहिले काय?
एक्सलेटर.
पहिले सीट बेल्ट लाव. सगळ्यात पहिला नियम, सीट बेल्ट लावायचा. Clutch, brake, first gear, hand brake काढा.
Clutch, brake.
Clutch टाकायचा हळूहळू, 70% क्लच सोडायचा, ब्रेकनी कंट्रोल. गाडी चालली मुव्हिंग, ब्रेक पूर्ण सोडून द्यायचा. हळूहळू रेस द्यायची. घे बास.
तर तुम्हाला काय वाटतं, मी किती दिवसात गाडी शिकेल? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला वाटतंय सर्व महिलांनी, मुलींनी गाडी शिकावी, कारण इमर्जन्सीला किंवा कोणत्याही वेळी आपणही मागे पडू नये असं मला वाटतंय. तुम्हालाही काय वाटतंय मला कमेंट करून सांगा.
5 ते 6 राऊंड ग्राउंडचे मारले आणि चालवता चालवता नवरोबांना खूप सारे ड्रायव्हिंग रूल्स आणि ओरडाई खाल्ले. आणि त्यातच आणखीन एक बॉम्ब ग्राउंडच्या वॉचमन काकांनी दिला.
साहेब, इथं तुम्हाला दिसतंय खेळताना कोण दिसतंय का?
एक 5च मिनिटं, 5च मिनिटं,
का मी सांगितलं माहिती का? तुमच्या जीवाची बरोबर आम्हाला इथं बिबट्या गेलेला आहे, इंद्रपट इकडे गेलेला आहे, तो खाली आहे तिथं तुम्हाला कोण खेळताना तर सांगितलं तुम्ही घेऊन होता म्हणलं काय बोलावं, मग आम्ही तुम्हाला घेऊन देत नाही का?
एक 5च मिनिटं जातो लगेच. गेल चल इकडे गेलाय म्हणते.
कुठे बिबट्या? आमच्या भागात बिबट्या फिरतोय, तरी मी बिबट्या भाऊंना घाबरून परत 2 राऊंड घेऊन मी आमच्या आमच्या घरी निघालो. तर मंडळी, काय वाटतंय तुम्हाला, मी किती दिवसात गाडी शिकेन? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूं।